नमस्कार मंडळी, मी मेघाने आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण अंड्याचे 4 प्रकारच्या रेसिपी बघतोय.
आज आपण इथं बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने आपण अंड्याचा पराठा कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर मी इथे गव्हाचं पीठ एक वाटी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. जसं आपण चपातीला मळतो त्याचप्रमाणे मळून घेतलेलं आहे, पण जास्त पातळ नाही करायचं पीठ. त्याच्यानंतर मी इथं 2 उकडलेली अंडी घेतलेली आहे, ती बारीक किसणीने किसून घेणार आहे. जो येलो बल्क आहे तोही आपण किसणीनेच किसून घ्यायचा, म्हणजे त्याचं टेक्स्चर छान येतं. आणि शक्यतो बारीक किसणीनेच किसा, मोठ्या किसणीने किसलं तर ते फार मोठं हे होईल, त्यामुळे पराठा व्यवस्थित होणार नाही. तर हे आपलं दोन्ही अंडे किसून झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपण आता मसाले ॲड करूया. तर मी इथं घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक कट करून. याच्यामध्ये आपण ॲड करूया 7 ते 8 काळी मिरी मी कुटून घेतलेले आहेत. मीठ घ्यायचं आहे एक अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. आणि इथे मी 1/4 टीस्पून धने जिरे पावडर आणि 1/4 टीस्पून गरम मसाला आणि हळद एकदम थोडीशी घालायची आहे. आणि हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपलं स्टफिंग तयार आहे. याप्रमाणे एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला मस्त वाटतील. तर इथे मी छोटासा एक गोळा घेतलेला आहे, ते पिठात बुडवून घेतले आणि आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे छोटी पोळी आणि त्याच्यामध्ये आपण स्टफिंग करणार आहोत. तर इथे मी 2 चमचा स्टफिंग भरते. जितका गोळा असतो तितकं स्टफिंग घालायचं त्याच्यामध्ये, तेव्हा तर ते छान बनतात. तर मी साईडने काठ थोडंसं दाबत त्याचं प्लेट प्लेट बनवत आपल्याला ते एकत्र करायचं आहे. तर आपण जसं मोदक बनवतो तशा टाईपने हे आपल्याला एकत्र करायचं आणि त्याच्यानंतर प्रेस करून वरचा थोडंसं जे एक्स्ट्रा पीठ होतं ते मी काढले आणि ते प्रेस करून तिकडे लावलेलं आहे. तर हे असं थोडंसं प्रेस करायचं, त्याच्यामुळे काय होतं स्टफिंग सगळ्या साईडने व्यवस्थित बसतं. आणि हे एकदम आपल्याला आता हलक्या हाताने लाटायचं आहे. हे गोल फिरणार नाही पराठा आपला, त्याच्यामुळे आपण उचलून हाताने फिरवत फिरवत त्याला लाटायचं आहे आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं. तर हे व्यवस्थित आपल्याला असं फिरवत फिरवत लाटायचं आहे. तर आपला इथं पराठा लाटून झालेला आहे. तर आपण आता भाजायला घेऊयात. मी तवा गरम करायला ठेवला होता, तर मीडियम फ्लेमवर मी ठेवलेला आहे आणि त्याच्यावर अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यावर मी पराठा टाकते. मीडियम फ्लेमवर एक अर्धा मिनटं भाजल्यानंतर आपल्याला हे पलटायचं आहे. तर साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे काठी साईडने व्यवस्थित भाजले जातात पराठ्याचे. तर हे तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित दोन्ही साईडने तेल लावून प्रेस करून आपल्याला पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आपला रेडी आहे इथं एक पराठा. तशाच प्रकारे आपण सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. तर आपले पराठे रेडी आहेत. ते सॉससोबत किंवा लोणच्यासोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. किती छान एकसारखं पसरलेला आहे एक मसाला, नक्की ट्राय करून बघा.
प्रकार 2, मी इथं काही अंडी उकडून घेतलेली आहेत.
कवर काढल्यानंतर आपल्याला हे अंडे असे चिरायचे आहेत, असं पातळ एक मीडियम असे त्याची स्लाइस करून घ्यायचे आहेत अंड्याच्या. तर मी इकडे बघा अंड्याचे स्लाइस करते. तर अशा प्रकारे तुम्ही अंड्याचे स्लाइस करायचे आहेत आणि थोडंसं हळू करा, म्हणजे ते बल्क बाहेर येणार नाही.
खायला एकदम टेस्टी असे होतात हे. तर जसं स्लाइड जर करायला तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही असे अंड्याचे 4 भाग केले तरीही पकोडा मस्तच होतो आपला. तर त्याच्यामुळे तुम्ही तसं करू शकता. तर त्याच्यासाठी लागणारं जे कोटिंग आहे ते मी आता बनवत आहे. त्याच्यासाठी एक वाटी बेसन घेतले आणि 4 मोठे चमचे भरून म्हणजे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1/4 टीस्पून म्हणजे पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा मीठ आणि 1 चमचा आलं किसून घेतलेला आहे आणि 1 चमचा लसूण किसून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर कोथिंबीर ॲड केलेली आहे बारीक कट करून. तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकता किंवा मग मी आलं लसूण ग्रेट करून घेतलेलं आहे, तसं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण मिक्स करायचं आहे. तर गुठळ्या होऊ नये त्यासाठी एकदम पाणी न टाकता थोडं थोडंसं पाणी टाका, म्हणजे मिश्रणमध्ये गुठळ्या होणार नाहीत, बॅटर आपलं छान होईल. आणि अंदाजही लागतो की आपल्याला किती कन्सिस्टन्सी त्याची कशी हवी आहे, किती पातळ हवं आहे. तर त्याच्यासाठी एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडंसं पाणी टाका. तर मी थोडं थोडं पाणी टाकून ही अशी कन्सिस्टन्सी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला जसं भजीला लागते तशीच कन्सिस्टन्सी इथं आहे. आणि त्याच्यात 1 चिमटभर मी सोडा घातलेला आहे, खायचा सोडा घातलेला आहे. तर ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी मस्त चटपटीत चवीसाठी इथं घातलेला आहे मॅगी मसाला. जो 5 रुपयाचा मॅगी मसाला पाऊच भेटतो त्यातला आपण पाऊण चमचा मॅगी मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर मी आता गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे असे एक एक स्लाइस घ्यायचे आहेत आणि बॅटरमध्ये बुडवायचं आहे आणि त्याला कोटिंग करायचं आहे अंड्याला. पातळ असं कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त त्याला बेसन लावायचं नाही आहे, हलकंसं कोटिंग यायला पाहिजे, तेव्हाच ते कुरकुरीत बनवतील. तर असंच आपण सगळे स्लाइस जे आहेत ते बॅटरमध्ये बुडवून काय करायचे, तेलामध्ये सोडायचे आहेत. तर तेल मी मीडियम फ्लेमला ठेवलेलं आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तळायचं आहे. त्याच्यानंतर एकाच मिनिटांनी परतायचं आहे हे परत. जास्त वेळ नाही लागत ह्याला, कारण आपण फक्त वरून कोटिंग केलेली आहे, अंडे तर आपले शिजलेलेच आहेत. तर त्याच्यामुळे एक एक मिनिटांनी दोन्ही साईडने पलटून त्याला व्यवस्थित शिजवायचं आहे मीडियम फ्लेमवर. पहिले 4 पकोडे फ्राय होत आहेत, त्यातच मी दुसरे टाकते, त्याच्यामुळे थोडंसं फ्लेम हाय केले, कारण आपण जेव्हा पकोडे ॲड करतो दुसरे तेव्हा तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्याच्यामुळे थोडं फ्लेम वाढवलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित, फार लालसर नाही करायचे आहेत. तर एक एक मिनिटांनी असं व्यवस्थित हलवत राहायचं. तर आपले हे पकोडे तळून झालेले आहेत, ते मी सगळे व्यवस्थित काढून घेते. तर अशाच प्रकारे परत पकोडे टाकायचे आणि जे आपण 4 स्लाइस केल्या होत्या ते पण पिठामध्ये असं आपण घोळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे पिवळं बल्क आहे ते निघत नाही, जे एकदा त्याला बॅटर लागलं ना तर ते निघत नाही. पहिला आपण काय करायचं, जे पिवळं बल्क आहे तिथे बोटाने एका पकडायचं आहे आणि ते बॅटरमध्ये घुसळायचं आहे आणि टाकायचं आहे. बल्क वगैरे तेलामध्ये जराही सुटत नाही, एकदा कोटिंग झालं की व्यवस्थित फ्राय होतात ते, बल्क वगैरे अजिबात सुटत नाही. तुम्ही बघू शकता तेल आपलं किती व्यवस्थित क्लीन आहे. तर इथे आपले पकोडे तयार झालेले आहेत, बघा किती छान दिसत आहेत आणि एकदम कुरकुरीत होतात. आणि मी ह्याच्यासोबत खायला घेतलेली आहे आपली मोमोजची चटणी घेतलेली आहे मी. तुम्ही शेजवान चटणीसुद्धा घेऊ शकता किंवा सॉस वगैरे पण घेऊ शकता, पण जर तिखट मोमोजची चटणी असेल तर त्याच्यासोबत हे खूप मस्त लागतात. तर बघा आतून ही शेप किती छान आलेला आहे आणि मेन म्हणजे पिवळा बल्क सेपरेट झालेला नाही.
आज आपण बनवतो एकदम साध्या पद्धतीने कुकरमध्ये Egg biryani. त्याच्यासाठी मी इथं घेतलेला आहे 1 ग्लास बासमती तांदूळ. ते आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पाण्यात 20 मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर त्याच्यानंतर मी इथं कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मोठे 4 चमचे तेल घेतलेलं आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी स्लाइस करून घेतलेला आहे. तो असा मोकळा करून आपल्याला तेलामध्ये हाय फ्लेमवरती लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. छान असा मोकळा करून आपल्याला लालसर असा होईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपला कांदा भाजून झालेला आहे. थंड झाल्यानंतर त्याला अजून थोडा डार्क कलर येईल, त्यामुळे मी हलकंसं व्हाईट असतानाच त्याला काढणार आहे. तर आता आपला कांदा फ्राय झाला आहे. मी इथे बॉईल केलेले 4 अंडे घेतलेले आहे. त्याला फोर्कने असं प्रेस करायचं, जेणेकरून आपण नंतर जेव्हा ग्रेव्हीमध्ये टाकू तेव्हा त्याच्यामध्ये आतमध्ये ग्रेव्ही मस्त असं जाईल आणि त्याचा फ्लेवर अंड्याला लागेल, छान येईल. तर मी इथं 4 अंडी बॉईल करून घेतलेले आहे, ती सगळे फोर्कने प्रेस करून तेलामध्ये टाकते आणि त्याच्या कोटिंगसाठी हळद थोडीशी आणि थोडीशी लाल तिखट टाकून त्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करायचं, जेणेकरून अंड्यांना कलरही मस्त येईल, छान असा हळद तिखटचं कोटिंगही बसेल. तर आपल्याला हे 1-2 मिनिट मीडियम फ्लेमवरती छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही त्या अंडी आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहेत. आपण आता हे काढून घेऊयात. त्याच्यानंतर जे राहिलेलं तेल आहे त्याच्यामध्येच मी भाताला आता फोडणी देणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये 2 तमालपत्र, 1 चमचा जिरे, 4 लवंग, 1 मोठी काळी इलायची आणि 2 हिरव्या इलायची आणि मी 1 तुकडा घेतलेला आहे दालचिनीचा आणि 10-12 मिरे. तर हे आपल्याला टाकून 1-30 सेकंद छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा स्लाइस करून घेतलेला घालणार आहोत. कांदा हलकासा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी तर 1 चमचा किसलेला आलं घेतलेला आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट घातला तरी चालेल. तर इथं मी फ्राय करून घेते ते. आणि इथं 2 हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या घातलेल्या आहेत. कांदा आपल्याला जास्त लालसर नको आहे, फक्त ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 टोमॅटो मीडियम साईजचे चिरून घेतलेले टाकते. तर आता टोमॅटो सॉफ्ट करायचे आहेत आपल्याला, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर 1-2 मिनिटात आपला टोमॅटो मस्त असा सॉफ्ट होईल. मीठ टाकल्याने लवकर टोमॅटो सॉफ्ट होतो, त्यामुळे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तर बघा इथं आपला टोमॅटो एकदम व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता सुके मसाले घालणार आहोत. तर मी घेतलं इथं 1 चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपण घालणार आहोत ही 10-12 पुदिन्याची पाने मी बारीक कट करून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर, जो आपण तांदूळ धुवून ठेवला होता भिजायला त्याच्यावरचं पाणी काढून आपण घ्यायचं आहे आणि तो कुकरमध्ये घालायचा आहे. मी आता ते तेलामध्ये हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. तांदूळ भिजलेले असल्यामुळे जास्त आपण हलवलं तर ते तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हाताने त्याला आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी इथे 1 चमचा टाकला आहे बिर्याणी मसाला, तेही आपण मिक्स करून घेऊयात. तर मी आता याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहे. ज्या ग्लासने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच ग्लासने मी 1 ग्लास पाणी घालते आणि थोडंसं मीठ. मी मीठ टोमॅटोसोबतही वापरलं होतं, त्यामुळे स्वादानुसार मीठ वापरा, जेवढं तुम्हाला लागेल तेवढंच मीठ टाका. तर मी आता वरून इथं अंडी घालते आहे जी आपण फ्राय करून घेतली होती आणि फ्राय केलेला कांदा, त्याच्यावरती आपल्याला 1 चमचा तूप टाकायचा आहे. आता आपण ह्याला मीडियम फ्लेमवरती 1 शिटी आणि लो फ्लेमवरती 1 शिटी काढून घ्यायची आहे. कुकर थंड होऊ द्यायचं आहे. मी कुकरचे शिट्ट्या झाल्यानंतर लगेच काढला तुम्हाला दाखवण्यासाठी. तरी भात बघा व्यवस्थित शिजलेला आहे, तांदूळ आपलं छान शिजले, कलरही मस्त आलेला आहे, तांदूळ आपले मोकळे मोकळे झालेले आहेत, वाफ अजून निघलेली नाही आहे. तर आपण आता भात मिक्स करून घेतलेला आहे आपला. तर ह्याच्यावर टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर आणि खाण्यासाठी आपली Egg biryani रेडी आहे. ट्राय करून नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते.
आपण आज एकदम 10 मिनिटात होणारी साधी सोपी रेसिपी बघणार आहोत, पण टेस्टला एकदम भन्नाट लागते. तर मी इथं 3-4 चमचे तेल घालून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा कांदा मी पातळ कापून घेतलेला आहे. तर ह्याच्यासाठी कांदा आपण थोडासा जास्त वापरायचा आहे, तर ह्या पदार्थाला खूप जास्त टेस्ट येते. त्यामुळे मी इथं एक मोठा कांदा वापरलेला आहे. त्याला छान असं मोकळं करायचं आणि परतवून घ्यायचं. एक मिनिटभर आपल्याला हाय फ्लेमवरती हे छानसं परतवून घ्यायचं आहे. तर आपला कांदा परतवून झाला की त्याच्यानंतर आपण इथं 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा कोथिंबीर, पुदिना, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धनेपूड घालून बारीक करून घेतलेला आहे. तर ते मिश्रण आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे आणि ह्यालाही आपण एक मिनिटभर परतवून घेणार आहोत. तर बारीक करण्यासाठी मी थोडंसं पाणीही यूज केलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला एक मिनिटभर याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक टोमॅटो इथं एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तोही घालायचा आहे आणि मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. तर तो टोमॅटो आपल्याला इथं खूप सॉफ्ट करायचा नाही आहे. आणि मिक्सरमध्ये मी मसाला करताना त्यातच 1 चमचाभर मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं मीठ वापरणार नाही आहे. तुम्ही घातलं नसेल तर टोमॅटो टाकल्यानंतरही टाकलं तरी चालू शकतं.
तर इथं मी 3 अंडे घेतलेले आहेत, फोडून याच्यामध्ये घालून घेते. तर इथं तुम्ही अंड्याची क्वांटिटी कमी जास्त तुमच्याप्रमाणे करू शकता. तर हे आपण व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण अंडं खालून शिजायला सुरू होतं आणि वरून कच्चं राहतं, तर ते मिक्स करायचं. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथं मी हळद टाकलेली आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण कोरडं होण्याच्या अगोदर आपण इथे भात ॲड करणार आहोत. तर इथं तुम्ही भात बनवून घेऊ शकता किंवा शिळा भात वगैरे असेल तर तोही तुम्ही इथं यूज करू शकता. तर आपण ह्याच्यामध्ये भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि भात शिजवताना मी मीठ घातलं होतं आणि सुरुवातीला मी मसाल्यामध्ये जितकं अंड्याला लागणार आहे तितकं मीठही घातलं होतं, त्यामुळे आता वरून आपल्याला मीठ घालण्याची गरज नाही आहे. तर हे छान असं मिक्स करून झालं. वरून आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, त्याच्यामुळे ह्याला खूप जास्त छान टेस्ट येते आणि ही आपली 10 मिनिटाची Egg biryani मस्त लागते. तर इथे मी 1 चमचा मॅगी मसाला ॲड केलेला आहे. मॅगी मसाल्यामुळे ह्या बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. तर इथं 1 चमचा मी मॅगी मसाला ॲड केलेला आहे किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही फ्राईड राईस मसाला असेल तर तोही 1 चमचा वापरू शकता. त्यानंतर मी इथं थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मी आधीही इथं मिक्सरमधून थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतली होती, त्यामुळे वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर हे आपलं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मिश्रण हे कोरडं होईपर्यंत आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला शेवटी घालायचा, त्यामुळे पदार्थामध्ये त्याची चव छान उतरते. तर गरम मसाला घातल्यानंतर आपण याला 1 मिनिटभर परतवणार आहोत आणि आपली साधी सोपी सरळ अशी Egg biryani तयार आहे.